मित्रांनो, ही आहे जगातील सर्वात श्रीमंत राशी. वर्ष 2024 ते 2040 पर्यंत या 6 राशींचे भाग्य आकाशात असेल. होय मित्रांनो, भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने 12 राशींमधून या 6 राशी खूपच भाग्यशाली ठरणार आहे. भगवान भोलेनाथ आता या 6 राशीवर खूप प्रसन्न झाले आहेत, ज्यामुळे 2024 ते 2040 पर्यंतचा कालावधी त्यांच्या जीवनासाठी खूपच शुभ ठरणार आहे. होय मित्रांनो, या काळात भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने या 6 राशींना अनेक प्रकारच्या मोठ्या आनंदाच्या बातम्या, मोठे लाभ, आर्थिक लाभ आणि मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात मोठे बदल होणार आहे. तर त्या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत ज्यांना भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने 2024 ते 2040 पर्यंतचा कालावधी भरभराटीचा ठरणार आहे? त्या राशी असतील ज्या संपत्तीने भरून जातील. मी तुम्हाला त्या भाग्यशाली राशींबद्दल सांगणार आहे, म्हणून कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि त्याला नक्कीच मिस करू नका, कारण हा व्हिडिओ या 6 राशींसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी भगवान भोलेनाथ यांचे खरे भक्त आपल्या चॅनेलच्या या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्कीच लिहा, ज्यामुळे भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद तुम्हाला थेट मिळू शकेल. आता त्या भाग्यशाली राशींबद्दल बोलूया ज्यांच्यावर भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद झाला आहे आणि ज्यामुळे 2024 ते 2040 पर्यंतचा कालावधी त्यांच्या जीवनासाठी खूपच शुभ ठरणार आहे. या 6 राशींचं भाग्य आता उगवणार आहे. होय मित्रांनो, हे लक्षात ठेवा की भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने या 6 राशींच्या जीवनात आता मोठे बदल होणार आहे. त्यांचे जीवन आनंदाने भरून जाईल. पहिली भाग्यशाली राशी म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांनो, भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी पुढचा काळ खूपच चांगला ठरणार आहे. भगवान भोलेनाथ तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत, त्यामुळे तुमच्या मानसन्मान आणि प्रतिष्ठेत वाढ होईल, ज्यामुळे समाजात तुमचं कौतुक होईल. भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी यशाच्या नवीन संधी तयार होणार आहे. ही संधी मिळवून तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रगती कराल. तुम्हाला हे सांगू इच्छितो की जे सर्व तुमचे थांबलेले कार्य होते ते आता वेळेत पूर्ण होऊ लागतील.
तुमचे जे काही कार्य सुरू करायचं आहे त्यात तुम्हाला यश मिळेल. भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने या राशींच्या उत्पन्नाच्या साधनांमध्ये वाढ होईल. भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने तुम्हाला पैशांचे लाभ मिळवण्याचे अनेक संधी मिळतील. तुमच्या घरात आणि कुटुंबात आनंदी वातावरण राहील आणि तुमच्या व्यवसायातही वाढ होईल. सामाजिक क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. अचानक धन लाभ मिळवण्यास सक्षम होऊ शकाल. जर तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याची योजना करत असाल तर ही योजना तुम्हाला नक्कीच यशस्वी होईल. भगवान भोलेनाथांची विशेष कृपा मेष राशीच्या लोकांवर आहे. आता वेळ तुमच्या पूर्णतः बाजूने आहे. वेळेचा पुरेपूर लाभ घ्या आणि त्याला आपल्या हातून जाऊ देऊ नका. आता या यादीत पुढी जी राशी येते ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना सांगू इच्छितो की भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी हा काळ अत्यंत चांगला ठरणार आहे. भगवान भोलेनाथ जी कन्या राशीच्या लोकांवर खूप प्रसन्न आहेत आणि त्यांची कृपा देणार आहेत. तुम्हाला अशी आनंददायक बातमी मिळेल ज्यामुळे तुमच्या घरात आणि कुटुंबात आनंदाची लाट येईल. तुमचा जो शत्रू आहे तो भी भीतीने डगमगेल. भगवान महादेवांच्या कृपेने तुम्हाला मोठे फायदे आणि धन मिळतील. याच वेळी तुमच्या मोठ्या नोकरीच्या संधीही तुमची वाट पाहत असतील. तुम्हाला मातापित्यांचा आशीर्वाद मिळेल ज्यामुळे तुमचे सर्व कार्य पूर्ण होतील. त्याचप्रमाणे वयोवृद्धांचे आशीर्वाद देखील तुमच्यावर राहतील ज्यामुळे कोणत्याही कार्यात अडथळे येणार नाही. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुमच्या व्यवसायात नफा होईल. नवीन पैसा मिळवण्याचे मार्ग खुला होतील आणि तुम्हाला संतती सुख मिळेल. तुमचं इच्छित काम मिळेल. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्हाला पदोन्नती मिळू शकते. नवीन वाहन किंवा घर खरेदी करायला देखील तुम्हाला संधी मिळू शकते. हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला आहे. कन्या राशीच्या लोकांनी या वेळेचा पुरेपूर लाभ घ्या. आता या यादीत पुढी जी राशी येते ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना सांगू इच्छितो की भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्यासाठी येणारा काळ अत्यंत अद्भुत ठरणार आहे. तुम्हाला मानसन्मान मिळेल आणि समाजातून तुम्हारी प्रशंसा केली जाईल. त्याचप्रमाणे तुमच्या जीवनात असे नव्या संधी येतील ज्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडेल.
भगवान भोलेनाथांची कृपा तुमच्यावर आहे आणि तुम्हाला खूप धन लाभ मिळेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील आणि व्यवसायात वाढ होईल. सिंह राशीच्या लोकांना आता चारी दिशांनी लाभ मिळतील. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती आणि वेतनवाढ मिळू शकते. भगवान भोलेनाथांच्या कृपेने आता तुमच्यासाठी धन मिळवण्याच्या अनेक संधींनी तुमचे जीवन बदलून टाकेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुमच्या घरात आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील आणि जर तुम्हाला संतान मिळवायची असेल तर तेही तुम्हाला मिळेल. भगवान भोलेनाथांच्या कृपेने सिंह राशीच्या लोकांना आता अपार आनंद मिळेल. तुमचे जीवन बदलून जाईल. त्याचप्रमाणे हा काळ तुमच्यासाठी पूर्णतः अनुकूल आहे. आता या यादीत पुढील जी राशी आहे ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने 2024 ते 2040 या काळात पैसा मिळवण्याची पर्वणी येणार आहे. वृषभ राशीच्या लोकांच्या झोळीत आनंदाचे भरपूर शिंतोडे होणार.